मारुती लॉन्स. नाही नाही, मारुती लॉन्स म्हणजे कशामध्ये काय करतो ते?
नागच आहे.
नागच आहे. अरे छोटस पिल्लू होतं पण लय पॉवरफुल
नाही ते पण हे डेंजर ना, हे डेंजर ना.
छोटस पॉवरफुल राहतं एकदम. मला वाटलं का चांगलं असं.
तिथं काय धाव बिव नाही ना,
बॅटरी आणू का?
कविता ते किट काढून घे, ती बॅटरी देऊन ठेवा.
चान्सच नाही मध्ये जायला.
तिथे बॅटरी स्थिर द्यावा.
सर? ते पानाखाली आहे. आलं बघा वर.
काय?
नागाचे
नाग आहे का?
पॉवरफुल राहतो विषय.
खरंच नाग आहे. हे बाहेर जल्दी नाग निघलेला ह्या दोन पटकन पटकन.
इथे आलो आपण भाऊसाहेब पानसरे यांच्या वस्तीवरती आले. घुलेवाडीमध्येच हा भाग मोडतो आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की त्यांच्या राहत्या घराजवळ इथं तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्या वाटेवरती त्यांनी पाहिलं होतं की साप आहे आणि त्यांनी जवळ जाण्याचा प्रयत्न केल्यानंतर कळलं होतं की त्यांना नाग आहे. हे नागाचं छोटंसं पिल्लू आहे आणि सध्या आता नागांचा तो मीटिंग पिरियड संपलेला आहे आणि त्यांनी जी अंडी टाकलेली ती उबलेली आहेत आणि अशा प्रकारचे अंडे उबल्यानंतर मात्र ही छोटी छोटी जी पिल्लं असतात ही भरकडतात, त्यांना त्यांचं भक्ष्य शोधता येत नाही व्यवस्थित आणि सर्वे करण्यासाठी त्यांना जगण्यासाठी ते इकडे इकडे भटकतात आणि अशा पद्धतीने रात्री दिवस देखील ते निघू शकतात. समोर तुम्हाला दिसतंय नागाचं छोटंसं पिल्लू आहे आणि असं नागाचं छोटं जे पिल्लू असतं ते मात्र मोठ्या सापांच्यापेक्षा थोडंसं ते हानिकारक आपल्याला होऊ शकतं. त्याच्यामुळं या असं छोट्या पिल्लांपासून आपल्याला थोडंसं सावध राहावं लागतं. समोर तुम्हाला दिसतंय नागाचं छोटंसं पिल्लू आहे. विषारी वर्गामधला हा साप आहे, बिनविषारी नाही आहे. याला आपण सुरक्षा घेतोय ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु ही जी पिल्लं आहेत मात्र अंडं उगल्यानंतर तुम्हाला समोर दिसतंय की महिन्याभराच्या आतलं ते पिल्लू आहे आणि अशा प्रकारचे पिल्लं सध्या अजून तरी एक महिनाभर तरी अशा प्रकारची पिल्लं आपल्याला दिसतील आणि नंतर मात्र त्यांची पिल्लांची वाढ झाल्यानंतर ते आपल्याला फारसे दिसत नाही. पण ही छोटी पिल्लं घराच्या आसपास मात्र त्यांच्या भक्ष्याच्या शोधात भरकटलेले असतात म्हणून ते येत असतात. आणि समोर तुम्हाला दिसतंय झाड आहे, मुळी आहे तिथे आणि चिखल वगैरे आणि अशा ठिकाणी त्यांना सुरक्षित लपता येतं म्हणून अशा ठिकाणी ते आलेले असतात. समोर तुम्हाला दिसतंय की नागाचं छोटं जरी पिल्लू असलं तरी त्याच्या मागच्या बाजूला तुम्हाला दिसतंय स्पेक्टेकल मार्क आपल्याला स्पष्टपणे दिसतो आणि उपजतच या नागाच्या पिल्लाला फणा असतो, जन्मातच फणा वगैरे असतो, परंतु या छोट्या पिल्लांना हे कळत नाही आपल्याला की दंश करायचं काय, ते फक्त फणा काढतात, शक्यतो दंश करायचा प्रयत्न करत नाही. पण जर हाताळताना चूक झाली आणि यांनी जर दंश केला तर ते आपल्याला हानिकारक ठरू शकतं. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आपण बरणीचा वापर करतोय आणि बॉटलिंग करून त्याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु सध्या मात्र अशा प्रकारची पिल्लं आपल्याला एक महिनाभर तरी दिसू शकतील, कारण त्यांच्या मीटिंग पिरियड संपून आता ते अंडी उबलेली आहेत आणि उबून अशा प्रकारची पिल्लं त्यांच्या संरक्षणासाठी इकडे तिकडे ते भटकून आपल्या घराच्या आसपास कधी कधी येऊ शकतात. भाऊसाहेब पानसरे, घुलेवाडी यांच्या राहत्या घराजवळ तुळशी वृंदावनाजवळ जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.